आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. अल्पवयीन मुलीचा हात धरून तिचा विनयभंग. तू मला खूप आवडते, तू माझ्याशी बोलत जा, नाहीतर तुझ्या भावाला, आई वडिलांना मारीन अशी धमकी. तू मला खूप आवडते, तू माझ्याशी बोलत जा, नाहीतर मी तुझ्या भावाला व आई वडिलांना मारीन असं म्हणून एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा हात धरून तिचा विनयभंग केल्याची घटना राहुरी तालुक्यातील सोनगाव माळेवाडी परिसरात दिनांक 17 डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. या घटनेतील 13 वर्षीय अल्पवयीन मुलगी इयत्ता 8वीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. ती तिच्या घरापासून शाळेपर्यंत सायकलवर ये जा करत असते. दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजेदरम्यान पीडित मुलगी सायकलवर घरी जात असताना सात्रळ परिसरातील पाटाजवळ आरोपी दिगंबर शेडगे यानं तिला रस्त्यावर अडवलं. तेव्हा आरोपी दिगंबर शेडगे पीडित तरुणीला म्हणाला की तू मला खूप आवडते असं म्हणून तिचा हात धरून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. त्यानंतर म्हणाला की तू माझ्यासोबत का बोलत नाही, तू माझ्यासोबत बोलत जा, नाहीतर मी तुझ्या भावाला व आईवडिलांना मारीन अशी धमकी दिली. तेव्हा पीडित मुलीनं त्याच्या हाताला झटका देऊन घरी निघून गेली. पीडित मुलीनं सदर घटना तिच्या आई-वडिलांना सांगितली. त्यानंतर पीडित मुलीचे आई-वडील आरोपीच्या घरी समजावून सांगण्यासाठी गेले. तेव्हा आरोपी दिगंबर शेडगे यानं त्यांना शिवीगाळ, दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दिली. त्या फिर्यादीवरून आरोपी दिगंबर संजय शेडगे, राहणार कानडगाव, तालुका राहुरी याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 1298/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 74, 352, 351(2), बालकांचा लैंगिक अपराधापासून अधिनियम कलम 8(12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार करत आहेत. INDIA NEWS R7साठी राजेंद्र उंडी, राहुरी.